हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर 2 ते 3 दिवसाच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे ज्या रेग्युलर ताई आपले व्हिडिओ पाहतात त्यांना माहितीच आहे, सध्याच्या युगामध्ये जे चाललेलं आहे, जे घडतंय रोज रोज मुलींबरोबर जे अत्याचार होतात, कलकत्तामध्ये जो झाला, बदलापूरमध्ये जो अत्याचार झाला, तर कुठेतरी रोज रोज कानावरती त्याच गोष्टी पडतायत. छोट्याला एक 3 वर्षाच्या मुलींपासून 65 वर्षाच्या आजीबाईपर्यंत सुद्धा म्हणजे अत्याचार होत आहेत. तर ह्या भीतीने म्हणजे मी असं बोलले की बरं झालं देवा मला मुलगी दिली नाही. तर मग आता काही काही ताईंनी ते निगेटिव्हिटीमध्ये नेलं. तर प्लीज निगेटिव्हिटीमध्ये कोणी नेऊ नका, निगेटिव्ह त्याला समजू नका. जे रोज रोज ऐकायला येत आहे ना, जे रेपिस्ट लोक आहेत, तर त्यांच्या भीतीने मी असं बोलून गेले की देवा मला बरं झालं मुलगी दिली नाही. आणि खरंच माझ्या मनामध्ये जे आलं मी ते तुमच्याशी शेअर केलं. का केलं? कारण खरंच मुली सेफ नाही आहेत. कुठं बाहेर इथून तितक्यात गेल्या तरी पण मुलींची आपल्याला काळजी वाटायला लागली हल्ली, कारण रोजच तेच कानावरती येते. रोजच म्हणजे एक दिवस, एक दोन दिवस गेले की रोज कुठली ना कुठली घटना कानावरती येते. 3 महिन्याचं बाळ, 6 महिन्याची मुलगी, वर्षभराची मुलगी, 2 वर्षाची मुलगी, असं कानावरती आल्याच्या नंतर म्हणजे फक्त माझ्याच नाही, मला असं वाटतं बऱ्याच ताईंच्या मनामध्ये विचार येत असतील की नको, म्हणजे असं जसं की आता बऱ्याच ताईंनी त्याला निगेटिव्हिटीमध्ये नेलं, निगेटिव्ह माइंडमध्ये नेलं, तर प्लीज निगेटिव्ह याच्यामध्ये नेऊ नका. मी एक भीतीच्या पोटी म्हटलं होतं, खरंच मला भीती वाटली की रोज रोज असं होते. माझ्या इतका क्रेज मुलीचा कुणालाही नव्हता. तुम्ही याच्या अगोदर पण ज्या रेग्युलर ताई व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की आमच्या घरामध्ये मुलीची सगळ्यांना किती हौस आहे. पण सध्याच्या युगामध्ये, सध्याच्या या हल्लीच्या याच्यामध्ये जे रोज रोज घडतंय ना, तर ते रोज रोज ऐकून म्हणजे कुठेतरी मनामध्ये भीती येऊन माझ्याकडनं ते शब्द गेले आणि बऱ्याच लोकांनी त्याचं निगेटिव्ह याच्यामध्ये ते निगेटिव्ह वेमध्ये घेऊन गेले त्या शब्दाला की ताई मग आम्हाला मुली आहेत तर तुम्ही असं चुकीचं बोलताय, तुम्ही असं नव्हतं म्हणायला पाहिजे मुलींच्या बाबतीत. तर मी कोणत्याही मुलींच्या बाबतीत असं म्हटलेलं नाही आहे, कारण मुलीचा किती क्रेज आहे ते आम्हालाच माहिती आहे. आमच्या घरामध्ये आम्हाला नाही आहे, ज्याला मुलगी नाही त्याला दुःख विचारा. पण जे आता हे जे घडतंय ना समाजात, त्या भीतीने मी म्हणून गेले आणि काही लोकांना ते मनाला लागलं. तर कृपया करून ते मनाला लावून तुम्ही घेऊ नका. जे चालू आहे सध्याच्या घडामोडीमध्ये त्याची भीती प्रत्येकाच्या मनामध्ये बसलेली आहे. कुठेही मुली सेफ नाही आहे, तर त्या भीतीने मी म्हटले होते. पण आता तुम्ही निगेटिव्हिटीमध्ये जर तुम्ही निगेटिव्ह वेने ते नेलं तर त्याला मी काही म्हणजे काहीच करू शकत नाही.
कारण आता ही गोष्ट आहे ना, ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. काही लोकांना ते बऱ्याच लोकांनी आता ज्या ताई रोज व्हिडिओ पाहतात त्यांनी समजून पण घेतलं असेल की मी का म्हटले काही नाही, आणि काही लोकांना ते चुकीचं वाटलं. पण आता ज्या चुकीचं वाटणाऱ्या लोकांना मी काहीच करू शकत नाही, कारण मला माझ्या स्वतःच्या मनाला माहिती आहे की मी ते कुठल्या हेतूने म्हटले होते आणि कुठल्या वेनी म्हटले. पण आता निगेटिव्ह आणणाऱ्या ज्या निगेटिव्ह लोकांनी मनामध्ये आणलं त्याला मी काहीच करू शकत नाही किंवा मी त्यांना जास्त एक्सप्लेनेशनसुद्धा देऊ शकत नाही मी कुठल्या ह्याने म्हटलं होतं. आणि दुसरी गोष्ट मैत्रिणींना मला खरं सांगा, ज्यांना मुली आहेत, ज्यांच्या घरी लक्ष्मी आहेत, तुमच्या मनामध्ये सुद्धा अशा प्रकारची भीती बसलेली नाही आहे का आजकाल? म्हणजे ते जेव्हा म्हणजे ते बदलापूरमधल्या छोट्या मुलींचं मी ऐकलं ना, तेव्हापासून एक मनामध्ये भीती बसल्यागत झाली. तर तुमच्या मनामध्ये ही भीती नाही आहे का सध्या? भीतीच्या याच्यामध्ये माणूस बोलू शकत नाही का असं काही? कसं काय म्हणजे काही लोक अर्थाचा गैरअर्थ करून कुठल्या कुठेही जातात, मला काही समजतच नाही. माणसाचा म्हणायचा एक इंटेन्शन्स असतो आणि ते नेतात एकीकडं. अशा काही कमेंट्स येतात की ताई तुम्ही इंस्टाग्रामला नाही येत का? तर हो, इंस्टाग्रामला पण आहे, हीच आयडी आहे सख्या बहिणी सख्या जावा, तुम्ही सर्च करून पाहू शकता. तर इंस्टाग्रामला आमचं म्हणजे रेग्युलर आम्ही काय असे व्हिडिओ सोडत नाही, कधीतरी खूप रेअरली, कारण हेच करता करता टाईम जातो, यूट्यूब सांभाळता सांभाळता. त्याच्यामुळे इंस्टाग्रामवरती आम्ही खूप रेअरली म्हणजे कधीतरी एखादा रील्स काढला सोडला तर तेवढंच. तर आता आमच्या डोक्यामध्ये आहे की मिनी ब्लॉग इंस्टाला अपलोड करायचे म्हणून, पण पाहूयात आता कधी योग येतोय त्या गोष्टीला. तर कॅन्टीनचं सामान आणलं की आमचा ध्रुवबाळ जाम खुश असतो, कारण त्याला माहिती आहे याच्यामध्ये चॉकलेट्स, बिस्किट्स आणि त्याच्या आवडीचे भरपूर पदार्थ असतात. त्याच्यामुळं तो कॅन्टीनचं सामान घेऊन आले की लगेच पाहून ठेवत असतो की काय काय आणलेले आहे आणि खूप मध्ये मध्ये करतो.
तर आता सामान आणलंय दाजींनी सगळं आणि आणून इथं सगळं वतलंय. आता इथून पुढं सगळे बिस्किट, त्याच्यानंतर साबण, सगळं सगळं वेगवेगळं करतो आणि मग नंतर प्रत्येकाच्या रूममध्ये ज्याच्या त्याच्या रूममध्ये ठेवायचे 4-4 5-5 पीस जसे लागतील तसे, आणि उरलेले जे एक्स्ट्रा आहेत ते सगळे खाली इथं बेसिंगच्या खाली एक कप्पा आहे त्याच्यामध्ये ठेवत असतो. तर ते भांड्याचे साबण वगैरे, तर याच्यामध्ये एक बऱ्याचदा लिक्विड पण आणतात दाजी, कधी ताई दाजी दोघं सोबत जातात, नाही तर कधी आता आज दाजी एकटेच गेले म्हणले मी येतो जाऊ, यांना म्हणत होते चला, पण हे म्हणले जा तुम्ही दुसरं काम करतो, खालच्या घरी काम चालू आहे म्हणले, मग तू एकटाच जाऊ नये म्हणले. तर मग आता घेऊन आले. आता इकडं बिस्किटचे पॅकेट वगैरे सगळे केलेत वेगळे, कारण आता हे लपून ठेवावं लागणार आहेत. मुलांच्या हाती लागले की 2 ते 3 दिवसांमध्ये किती नाही म्हणले त्यांना जागा माहिती असली ना संपून टाकते, कारण त्यांना जागा माहित असल्यावर किती नाही म्हणलं ते बरोबर तिथं जाऊन घेतेतच घेते. स्पेशली ध्रुव अजिबात ऐकत नाही, मग जेवण करायचंच नाही, नुसतं तेवढ्यावरच राहते. आता हे सगळं आणल्याच्या नंतर असं वेगवेगळं करून ठेवलं की टेन्शन राहत नाही. आता 2 महिन्याचं सामान आहे एवढं, 2 महिने आता काय कोणत्याच सामानाचं टेन्शन नाही राहणार. तर मस्तपैकी इकडं लिक्विडचा हा बॉक्सच आणलाय त्यांनी. आता सध्या मच्छर इतके झालेत ना पावसाळ्यामुळं, आणि त्यातली त्यात झाडे आहेत समोर, त्याच्यामुळं जास्त नाही तर जुन्या घरी आमच्या एवढे मच्छर नव्हते, है ना ग ताई?
आणि कॅन्टीनवर आम्हाला डिस्काउंट असतो. आता माग
म्हणजे जेव्हा पण आम्ही कॅन्टीनच्या सामानाचा व्हिडिओ बनवतो त्यावेळेस बऱ्याच अशा कमेंट्स येतात की तुम्ही कॅन्टीनमध्ये एक व्हिडिओ घेऊन आमच्याशी शेअर करा, जेणेकरून सर्वसामान्य जे लोक आहेत तर त्यांना कॅन्टीनबद्दल काही माहिती नाही, त्यांनी कॅन्टीन कधी पाहिली नाही. तर कॅन्टीन काय नॉर्मल जसं डी मार्ट, बिग बाजार वगैरे असतं तसंच सामान सगळं लावलेलं असतं, तसंच प्रकार आहे. आणि व्हिडिओ घ्यायला काय नाही आतला, पण हे बघा कॅन्टीनचा व्हिडिओ किंवा आर्मी एरियामध्ये आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर व्हिडिओ घ्यायला आम्हाला आवडत नाही, कारण सिक्युरिटी जर आम्हीच जपली नाही आर्मीची तर मग बाहेरचे काय हे करणार. आणि सोशल मीडिया थ्रू कशाचं काय व्हायला टाईम लागत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही जातो हॉस्पिटलमध्ये पण जातो, MSला कॅन्टीनला पण सारखं जाणं होतं, पण आम्ही कधी गेटच्या आत गेलेले कधीच व्हिडिओ घेत नाही, कारण तुमच्या दादांनी स्ट्रिक्टली मना केलेलं आहे की नाही म्हणे आपण आपली सिक्युरिटी आर्मीची आपणच जपायची. काही काही लोक टाकतात म्हणजे आतमध्ये गेलेले कॅन्टीनच्या सामानाचे वगैरे व्हिडिओ किंवा कॅन्टीनच्या बाहेरचं वातावरण तिथले व्हिडिओ टाकतात बरेचसे, पण शक्यतो नाही आम्ही घेत व्हिडिओ तिथं आतमध्ये गेल्याच्या नंतर. काय असेल ते घरी आणल्याच्या नंतरच आम्ही सामान दाखवतो. तर याच्यावर आम्हाला डिस्काउंट असतो बराचसा. मशीनचा फ्रंट लोडचं पहा लिक्विड एरियलचा आम्ही वापरत असतो, तर ह्या पण 4-5 बॉटल आणून ठेवत असतो, पण ह्यावेळेस ते म्हणले एकच मिळाली. त्यानंतर फॅमिली फ्रेंड्समध्ये एक बेबी झालेली आहे एका ताईंना, तर मग ते गिफ्ट देण्यासाठी बेबीला हे एक पॅक आणून ठेवलेलं आहे, हॅपी बेबी गिफ्ट पॅक. ज्यावेळेस बेबीला पाहायला जाऊ आम्ही छोट्या मुलीला त्यावेळेस हे तिला घेऊन जाऊ. त्यानंतर मग चहाच्या पत्तीचे पण वेगळं वेगळं ब्रँड, म्हणजे हे 2-3 ब्रँड ठरलेले आहेत तर ते आम्ही आणत असतो. हा एक ब्रँड आहे त्यातला, आणि आणखी एक होतं बघा आपलं गोल्डमध्येच आहे, एक तांदळाचा दावतचा एक पॅकेट, कधीच बिर्याणी व्हेज बिर्याणी असं करायचं ठरलं तर मग हा एक 5 किलोचं पॅकेट आणून ठेवत असतो. आणि हे बघा हा एक चहापत्तीचा पॅकेट आहे, आणि एक रेड लेबल एक आणतात, पण ते आता ह्यावेळेस नाही आणलं मला असं वाटतं. बिस्किटची थोडीशी एक 4-5 प्रकारची व्हरायटी. त्यानंतर हे छोटं मोठं सामान असं साबणं वगैरे, बस इतकंच. यातूनच बरंचसं 2 महिन्याचं सामान आणलं की बरंचशी माझी सेव्हिंग होते, कारण खूप डिस्काउंट असतो. त्याच्यानंतर हे ओडोनिलचं पहा छान असं आणलंय. ध्रुवनी लगेच फोडलं, पण त्याला वाटलं खेळणंच आहे.
आता हे सगळं सामान आहे ना व्यवस्थित लावून ठेवावं लागतं जिथल्या तिथं सगळं, म्हणजे जिथल्या तिथं ठेवलं की वेळेवर सापडतं.
हे बघा हे असं 2 साईड टेप आहे तर चिटकवायला दिलेला, आणि रूम फ्रेशनरसाठी बघा असं आपण प्रेस केलं की हे बघा वरती उडतंय, तर सगळ्या रूममध्ये छान अशी फ्रेश स्मेल होतोय. आणि आता पावसाळ्यामध्ये कसं घरात कुबट वास येतो, बाहेर आल्याच्या नंतर पण असं दरवाजा जर बंद राहिला ना मग तर खूपच वास येतो. हे सिंपल असं चिकटून द्यायचं आणि फक्त एकदा प्रेस करायचं तर किती छान असा सगळा स्मेल. बघा मी 3दा स्प्रे केलाय पण अख्ख्या घरामध्ये स्मेल सुटलाय त्याचा. आणि कोलगेटमध्ये दरवेळेस आता आजकाल म्हणजे बऱ्याच वर्षापासून कोलगेट वापरतच नाही, हे मीच वॉकच वापरते. छान आहे मीच वॉक, आहे का नाही?
आता हे ठेवून द्या पटपट पटपट. पहिले तर बिस्किट लपून ठेव, नाहीतर मुलांनी तर पाहिलेत, पण आता तरी पण एकदा लपून ठेवल्याच्या नंतर हाती नाही लागणार त्यांच्या, नाही तर मग 2 दिवसात एवढे बिस्किट ते गायब करून टाकतात. पेपर सुद्धा दिसून देत नाहीत, कागद सुद्धा लपून टाकतात ते.
इतके चाप्टरपणा करते.
हा.
तर इथं पहा, अशा पद्धतीने सगळं हे सामान आज सेट करून ठेवत असतो आम्ही. सगळं काय असेल ते कप, भांड्याची साबणं, धुण्याची साबणं, लिक्विड वगैरे सगळं इथं खाली हॉलमध्येच साईडला असतं. त्यानंतर आज आहे ना हे केक कंपार्टमेंट आवरायला काढलं होतं. म्हटलं इथं सुद्धा थोडंसं सामान बसू शकतं, जे अगोदरचं सामान आहे ते व्यवस्थित लावून. तर खूप सारं केकचं सामान आहे, खूप अस्तव्यस्त झालं होतं, म्हणजे तो कप्पा आवरलाच नव्हता. एक हे वेगळंच सेक्शन केकसाठी केलेलं आहे. केकचं जे पण मटेरियल आहे इथं ठेवलं जातं, केकच्या भांड्यांपासून सगळं, म्हणजे इकडे तिकडे उचकावं लागत नाही. तर खूप साऱ्या डॉल, केकचे स्प्रे, पुन्हा सिलिकॉन मोल्ड, चॉकलेट मोल्ड ह्याचं सगळं सामान पांगलं होतं आणि खूप खूप दिवसापासून ना ते आवरलंच नव्हतं. तर सगळे स्प्रे, डॉल, ह्या छोट्या मोठ्या वस्तू, पुन्हा हे टॅग हॅपी बर्थडेचे, हे सगळे एका डब्यामध्ये भरून ठेवले. सामान व्यवस्थित ठेवलं ना कुठलं पण, मग ते वेळेवरही मिळतं आणि जास्त म्हणजे टिकतं पण. आणि टाईम टेकिंगशिवाय आपल्याला कुठली गोष्ट बनवायची म्हटली तर त्याला शोधायला वेळ लागत नाही, पटपट मिळतं. तर म्हटलं आज ह्याचं थोडंसं आवरावं सगळं, म्हणजे स्पेस पण थोडासा रिकामा होईल बाकीचं सामान ठेवण्यासाठी. हा ब्रेड बनवायचा टीन होता की तो जसाच्या तसाच पडलेला आहे, अजून बनवलं नाही. इकडं साईडला पहा, हे रशियन नोझल पण होते, हे पण असेच पॅक करून ठेवलेले आहेत. याचा आता म्हणजे एक जास्त उपयोगच होत नाही घरी आल्यापासनं. ह्या सगळ्या गोष्टींचा जास्त यूज ज्यावेळेस क्लासेस घेत होते ना त्यावेळेस व्हायचा. आता सगळं हे पॅकिंग असंच ठेवलेलं आहे, खूप रेअरली याचा वापर होतो. एक साईडला हे सगळं असं पॅक करून ठेवले, कधीतरी काही बनवायचा मूड झाला तर मग हे काढलं जातं. पण व्यवस्थित ठेवलं ना की कुठली गोष्ट कधी काम येईल सांगताच येत नाही, त्याच्यामुळं मग आता हे सगळं एक साईडला पॅक करून ठेवून देतोय.
तर चला, आज सकाळ सकाळ आवरले आणि ध्रुव बाळाला आज सुट्टी आहे, संडे असल्यामुळं रुद्र टीव्ही पाहतोय. आणि हे पहा, रूम बांधायसाठी इथं कच आणि विटा आणून ठेवलेले आहेत का. तर ध्रुवाला जुन्या घरी राहत होतो आणि तेव्हा ह्या कच्चा एवढा नाद आहे ना, एवढा खेळतो त्याच्यावर, त्याला वाळू आणि कच एवढी आवडती खेळायला. तर इथं तर आता तर मस्त त्याला चान्सच झालाय.
मग तिकडं
हा बघा, सरक पडशील.
मी आता याच्यात दगड आहे.
काय?
याच्यात एक दगड आहे.
काय दगड?
अशी दगड फेकायची दगड.
हा, तर इथे येतो आणि मनसोक्त वाळू खेळतो. आता सकाळपासून 2-3 ड्रेस त्याचे चेंज केलेत, पण तरी सुद्धा ती इथंच येतो आणि खेळतो, म्हणजे खेळतोच. दोनदा मार पण खाल्लाय.
अहो तिकडं मी सोडणार आहे.
ताई इकडं पेरू सापडू राहिली बघा. सापडले का? किती सापडले बघू?
जा लवकर, जा जा जा.
2 सापडले तर बघा. थोड्याशे असे कच्चे पक्के असले ना तर तोडून खाल्ले तर लगेच हे होतं, जास्त पिकल्यावर लगेच आळही पडती.
अगं ऍपल पण आले, चल ऍपल पण तोडू.
अजून नाहीत का
आज आतमध्ये तिकडे जावं लागेल.
ध्रुव?
ध्रुवा, चप्पल घालून जा लवकर.
हे पहा वांग्याला बघा किती फुलं आले. तर आता तर सध्या पाण्याची जरूरतच नाही, पाणी तर देतच नाही आम्ही. पण पावसाच्या याच्यावरच बघा त्या दिवशी ढगफुटी पाऊस झाल्याच्या नंतर बऱ्याचशा झाडांमध्ये फरक झालाय. इकडं मोसंबी बघा किती मोठी एकच टपकळ आली, किती छान. वा ताई बघ ना, हे बघ मोसंबी,
मोसंबी ऍपल बघ पहिले.
हे बघ पिकायला पण लागली ती. याला तोडायचं नाही बरं का ध्रुव, आपण पिकल्यानंतर तोडू. हा
झाडाला तोडू द्या, पिकू द्यायची बरं का बाळा.
ऍपल.
ऍपल खायचं ना तुला?
हा.
ये इकडं मग चल.
पुढे
बघ किती छान ऍपल आले आपल्या झाडाला, ग्रीन ऍपल.
पुढे.
ग्रीन म्हणजे हे बघा.
वाव, तिथं टोमॅटो सारखं दिसतंय.
अगो लय गोड आहे, त्या दिवशी तोडले होते ना दोन, लय गोड आहे. तिथं मागच्या वेळेस पाहिलेलं चिमणीचं घरटं सुद्धा तसंच आहे बघ.
हा बघ ना, पण आता पावसामुळे त्यांनी शिफ्टिंग केली असेल घराची.
तोडू का हे का अजून होऊ द्यायचे का?
नकोय होऊ दे.
लाल होऊ द्यायचे ना.
थोडेसे.
त्या दिवशी थोडंसं असं गुलाबी रंगातच तोडलं होतं. इकडं पण आहे पण गोड निघलं, खूप गोड होतं. इकडचे तोडले वाटतं कोणतरी. इथं पण 5-6 होते चांगले, 7-8 होते.
मग कुठे गेले, कोण तोडले?
काय माहिती यांनी तोडले काय काय माहिती.
नाही नाही, दाजींनी तोडले असते तर पहिले घरात आणते ते.
राजूने तोडून खाल्ले असते मग. सकाळी काम करत होते ना, मग भूक लागली असेल तोडून खाल्ले असते. आवळ्याला काय माहिती कधी आवळे येते ना, आता मला वाटतं ह्या वर्षी येते ना.
आता चांगलं मोठं झाले, 12 आला का येतीनच बघ का आता. तर इकडं बघा साहेबांनी आल्याच्या नंतर लगेच साफसफाईचं काम चालू केलंय. तर वावरात जेवढे दगड आहेत तेवढे दगड वेचायचं काम चाललंय. तर इथं बघा एवढं घमेल्यामध्ये सगळे एवढी इथून इकडं साईड एवढी सगळी त्यांनी दगड वेचून वेचून प्लेन करून टाकली सगळी. आणि इथून इकडं अजून करायची आहे. तर म्हणले की प्लेन झाल्यानंतर चांगलं वाटतंय, तर म्हणून म्हणले करतो, दुसरं तरी काय काम नाही का म्हणले, हे तरी जसं टाइम भेटेल तसं दगड वेचायचं काम चाललंय. तर आता सध्या गेलेले आहेत आराम करायला वरती. मस्तपैकी ही दाजींनी हे खरेदी करून आणलेली आहे. तर याच्यामध्ये सगळा पाला पाचोळा झाडांचा सगळं टाकायचं. आता यांनी सगळे दगडच टाकलेले आणि मस्त नेऊन तिकडं टाकतेत. मग <laughs> जिथं खड्डा खड्डा वाटतोय ना तिथं लेवल करून घेते कडाकडानी अशी, आणि देते टाकून सगळे दगड तिथंच. तर बघा मागच्या सुट्टीमध्ये किचन गार्डन जे केलं होतं तर हिरवं जे मेथी आणि कोथिंबीर आणि ते होतं तर ते तर आमच्या चंदन कस्तुरीने ठेवलंच नाही. पण झेंडूचे झाडं जे लावले होते तर त्याला मस्तपैकी झेंडूचे फुलं आले पहा. तर आता गणपतीसाठी मस्त सगळ्या झाडांना फुलं आल्याच्या नंतर किती छान वाटत ताई, आणि बघायला पण किती मस्त वाटते.
भरपूर फुलं लागली.
सगळ्या काळ्या पण आल्यात हे पहा.
हे उमलते ना ग.
हा सगळे उमलते ना आणि डफळण्याच्या नंतर आणखी फुलं येतील त्याला. गेट मध्ये बघा आमची चंदन कस्तुरी मात्र आहेच, कुठून कुठून गेट उघडन आणि कधी बाहेर जायला चान्स भेटन याच्यावरच असते ते. ते बघा लागले ओरडायला. आणि कुणी जर नवीन माणूस जर गेटवर आले तर कुत्रा कसा राखण करतो भुंकतो मोठ्या मोठ्यानी, तसं हे जोरा जोराने ओरड राहते, डायरेक्ट तिथं आवाज येतो आम्हाला. ऐ चंदन कस्तुरी तिकडे बसा जा जरा लांब.
या पिंडीवरती छोटे छोटे फुलं आलेत बघ.
फुलं
हा, लय छान फुलं आलेत.
कुठे?
फुलं आहेत बघ. मस्त आहेत, जाऊन बघ. चालू कोणी ठेवलं?
हा बघ ना किती सुंदर वाटायला लागले, व्हाईट व्हाईट कलरचे.
लय नाजूक फुलं आहेत.
छोटे छोटे एकदम किती सुंदर आले. याची कटिंग करावं लागणार आहे आता, थोडं थोडं बाहेर आलंय ना.
तर हे पहा इथले जे ट्री आहेत ना हे किती छान मस्त हिरवेगार झालेत आणि जे बाहेर लावलेले आहेत याच आहे ते सेम, पण ते पहा ना ते म्हणजे इतके काय असे छान नाही झाले, ते टवटवीत झाले नाही, कारण उन्हाळ्यात त्याला पाणी नव्हतं, त्याला थोडंफार. पण इथं कुठं ठिबक आहे गं? हे कसं काय एवढे छान टसटशीत राहिले?
याला आळं आहे अगं, याला पाणी जास्त बसलं याला, त्याच्यामुळं राहाय झालं. आणि याला एवढं बसलं नाही का, आणि अख्ख्या उन्हाळाभर पण याला बाहेरून पाणी देताच नाही आलं ना.
आणि याच्यामध्ये पण पहा झेंडूचे रोपं लावले होते, किती छान फुटले. तर याला सुद्धा पहा कळ्या यायला लागलेल्या आहेत आता. तर गणपतीपर्यंत फुलं तयार होणार आहेत घरचीच आपल्याला, हे मात्र फिक्स आहे. मागच्या वर्षी पण घरचीच फुलं होते गणपती दिवाळीमध्ये. तर मंदिरात कुणी जसं की समजा आलं की इथल्या इथं फुलं तोडून देवाला वाहता येतील, त्याच्यामुळे इथं आणि पुढच्या साईडला बरेचसे रोपं लावले होते, सगळे छान फुटले. तिकडे तर पूर्ण लाईनच लावलेली, ते पण छान फुटलेत सगळे.
तर इकडे गेटच्या बाहेर बघा परत असा बांध घालून घेतलाय, कारण की मध्यंतरी रस्त्याचं काम झालं तर त्याच्यानंतर लगेच ढगफुटी पाऊस झाला, तर डोंगरावरती जेवढं पाणी पावसाचं पडलं ते सगळं खाली उतरून सगळं घळा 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 करून इथनं खाली असं जात होतं.
रस्ताच वाहून गेला,
त्याच्यामुळं हा रस्ताच डायरेक्ट पाण्यात गेलता. तर त्याच्यामुळं मग इथं सिमेंटचा एवढा असा बांध घालून घेतलाय, जेणेकरून थोडा तरी पाण्याचा थपाव होईल. आणि इकडे हे बा या झाडांना पूर्ण उन्हाळाभर कधी फुलं नाही आले, पण आता लय छान फुलं आले असते, पण ऊन किती कडक होतं त्याच्यामुळं आलेच नव्हते.
पण याला 12 महिने फुलं असतात बरं का या झाडाला. छान फुटले तिकडचे पण बघ ना, झुपके झुपकेच आले मस्त. सध्या मुगाच्या काढण्या चालू आहे, सगळीकडे मूग काढायचं काम चालू आहे, पण पाऊसच थांबेना. आज जरा आला नाही पाऊस, आज जरा वातावरण ठीक आहे, थोडी थोडी भुरभुर येते, पण तिकडे शेजारी इकडे तिकडे सगळीकडे मुगाच्या शेंगा तोडायचं काम चाललंय. कारण पावसाने भरपूर असं काढायला मूग आला आणि लगेच पाऊस सुरू झाला नॉनस्टॉप, तिथं बंदच नव्हता. त्याच्यामुळे भरपूर शेतकरी महिलांचे आमचे हे झाले, तर रोज म्हणजे मूग कसा काढायचा हे त्यांना प्रश्न पडलेला आहे.
पळापळी चाललेली जास्त, म्हणजे पाऊस मज्जाच करतो.
आता एक दोन दिवस जर उघडला ना तर सगळं मूग काढून होतील त्यांचे.
हा. तर हे पहा कंपाऊंडच्या शेजारीच इकडं लगेच बाजरी आहे. तर बऱ्याचदा कमेंट आल्या की तुमच्या घरा शेजारची वावरं पण तुमचीच आहेत का? तर आमचे नाही, आमच्या भाऊबंदाचे आहेत ते. आणि सध्या त्यांनी बाजरी पेरलेली का? आणि एका ताईंची मागं कमेंट पण आली होती की तुम्ही शेतामध्ये आता काय पेरलंय, बाजरी पेरली असेल ना, आता बाजरीचं सीझन चालू आहे. तर नाही, आता इथं तर नारळाचे झाडं आणि जिथं खाली सगळे संत्र्याचे झाडं, ते कणसं येतात आणि मग नंतर मग मशीनमध्ये करून घेतात ही बाजरी सगळी. आणि कणसं पण आता बघा सध्या पक्ष्यांनी सगळे खाऊन टाकले, सगळं म्हणजे हेच करून टाकतात. हे कणीस बघा, याला एक म्हणजे दाणा सुद्धा राहिलेला नाहीये बाजरीचा, सगळं प्लेन करून टाकलंय. आणि ही बाजरी बघा कशी आहे, किती छान आली एकदम, बघताच असं वाटतं खाऊन घ्यावा कच्चीच, मस्त दिसती. अजून निबारली नाही, पण आता जर काढायला आल्याच्या नंतर टाकतीन काढून आता ते, कारण पक्षी खूप नासधूस करू राहिले पिकांचे, तर ते पक्ष्यांनी नासधूस नाही करावं म्हणून त्यासाठी बरंच काहीतरी पुतळे वगैरे करून लावलेले आहेत त्यांनी तिकडं पलीकडं. इकडं काय नाही, इकडं गुरांसाठी थोडासा खाना होता त्यांचा. तर बघा आमचं ध्रुवबाळ कसं चंदन कस्तुरी संग खेळतंय. ती चंदन कस्तुरी पुढं आणि ध्रुवबाळ माग. ध्रुव अरे नको त्रास देऊ त्यांना. ते बघा ते बघा <laughs> ध्रुव अरे नको बाळा, त्यांना पण आवडतं चंदन कस्तुरीला. ओय पकडा पकडी खेळायचं काम चाललंय. हे बघा हे चंदनचं काय चाललंय इकडं, आणि ध्रुव इकडून आला माग लागून लागून, आहे का नाही? हा तर इकडं बघा हिचं काम चाललंय, ताईचं फळ तोडायचं काम इथं चालूच असतंय. काय सापडलं आता?
सीताफळ.
सीताफळ सापडलं? होऊ दे,
आपण हे पण नाही आणली, बास्केट पण नाही आणली, कसं चालू?
हा नाही पाय नव्हते ना.
अगं झाडाला पिकून खाली गळून पडलेत किती. आपण चक्कर मारत नाही रोज बघ. नाही मग कधी शेक वगैरे बनवतो, कधी तसेच खाल्ले जातात. शक्यतो आम्ही तर असेच खातो. तुमच्या दाजींना शेक आवडतो सीताफळाचा. गोल्डन सीताफळ खूप छान आहे ते, म्हणजे याच्यामध्ये कमीत कमी बिया असतात आणि खूप गोड, खूप टेस्टी लागतं हे. तर हे दोनदा येतं वर्षात, याला दोनदा फळ येतं. तरी पण आता जरा छोटे येतात, दिवाळीच्या वेळेस जे येतात ना, दिवाळी झाल्याच्या नंतर ते मोठे मोठे असतात.
तर सकाळ सकाळ बापलेकाचं चाललं होतं. ही जी गाडी आहे याच्यामध्ये ध्रुवाला बसवलं होतं आणि त्यांची गाडी चालली होती.
ही नवीन खरेदी आमची, ही नवीन खरेदी आमची.
हा सांगितलं ना मगाशी.
<laughs>
तर त्याच्यामध्ये बसून मस्त म्हणायचं, पप्पा तू काम करू नको, मला गाडी गाडी करूनच फिरव. बऱ्याच चक्रा मारल्या त्याला इथून तिथपर्यंत. तेव्हा कुठंतरी शांत बसला. ते म्हणले आता संध्याकाळी मारीन तुला परत. आता त्या रोज तसंच करणार होती, रोज म्हणून मला चक्कर मारायची.
अगं त्याच्यात सगळं कचरा भरला, आता नका मारू म्हणा, नवीन होती तोपर्यंत ठीक आहे.
हा नवीन होती त्याच्यामुळे सकाळी मारून घेतल्या त्यांनी.
त्याला काय आता धुणार आहे का कुणी? एकदा कचरा सुरू जास्त जर कधी खराब झालं तरच. आता नका मारू म्हणा.
हा ते आहे. एवढे सीताफळ खातो आम्ही पण कंटाळत नाही, कारण तेवढे गोडच तेवढे सीताफळ, कुणीच कंटाळत नाही. तर पहा कालच्या व्हिडिओमध्ये हळदीच्या फोटोपर्यंत आपण फोटो पाहिले होते. आता लग्नाचे फोटो पाहणार आहेत आज. तर हे पहा इथं मस्तपैकी नवरदेव तयार झालेले आहेत लग्नासाठी. तर मेकअप पहा कोणी केलाय, तर हा सासूबाईंनीच जावायचा मेकअप केलाय.
सासूबाईंनी <laughs>
तर ही माझी मावशी, छोटी मावशी, तर ताईने तिच्या मदतीसाठी आणलेली मावशीला इकडं.
भांडून ते पण.
हा मावशी म्हणायची मला माझ्याकडून इकडून थांबायचं आणि इकडं राहते म्हणायचं. ताई म्हणली मला मदतीला कुणीच नाहीये, कारण अक्कांची तब्येत खराब आहे आणि करू लागायला दुसरं कोणी नाहीये. मग मावशीला इकडं आणलं होतं.
इथं बघा बग्गीमध्ये नवरदेव बसलेत.
हे पहा, नाचण्यासाठी घेऊन फोर्स केलाय सगळा नाचायला घेऊन जाण्यासाठी. त्याच्यानंतर इथं आर्यन पा इथं परत बसलेला.
इथं आमचे साहेब मोठे दादा तुमचे खांद्यावर बसून नाचायचं काम चाललंय.
हे सगळे वरातीचे फोटो आहे डान्सचे.
हा ध्रुव, हा सॉरी रुद्र.
आणि रुद्र आहे.
रुद्र बघा कसा होता लहानपणी. त्यानंतर इकडं बघा दोघा भावांना खांद्यावरती घेऊन मित्रमंडळी नाचायचं काम चाललंय. इथं पण हा बघा आमचा रुद्र किती छोटा होता तवा, 7 का 8च महिन्याचा होता है ना ग, वर्षाचा पण नव्हता.
हा नाही, एक वर्षाचं झालं तर इथे तिकडेच बड्डे करून आलतो आपण.
हा हा एक वर्षाचा झालता, आपण बड्डे करून आलो होतो. त्यानंतर नवरा नवरी इथं बग्गीमध्ये बसलेत. इथं पण इकडं आर्यन मध्ये बसलाय त्यांच्या.
त्याच्यानंतर इथं वरवळणीचा कार्यक्रम हे मांडवामध्ये आल्याच्या नंतर तर फोटोवाल्यांनी कसे पण उलटे पालटे फोटो टाकलेत. आता वरवळणीपर्यंत आल्याच्या नंतर लगेच लग्नाचं पाहिजे तर इथं परत दुसरे मध्ये फोटो टाकलेत. आणि हे सगळा संसार दिलेला. तर इथं जी बिंदी बनवली होती ही ज्वेलरी हातातली आणि ही पण आम्ही घरीच बनवली होती ताईनी मी लग्नाच्या आधी. तर हे पहा लग्नाला उभे राहिलेले हे सगळे फोटो आहे. ही बाशिंग बांधायची ही पद्धत अजून <laughs> गेलेली नाही, अजून पण बांधतातच. नंतर हे वेगवेगळ्या पोजमध्ये पहिले ह्याच पोज सगळ्या मेहंदी दाखवा, कानातलं घालताना या असल्याच पोज होत्या, तसल्याच पोजमध्ये फोटो आहेत सगळे. ते काय तेच आहे. आणि हा घागरा, हा काय हा घागरा घरी केलेला होता. ते पहा अशा पद्धतीने. नंतर मग त्याची साडी बनवलेली ती घालून दाखवली होती एका व्हिडिओमध्ये आहे ना ते. सगळे उलटे पालटे फोटो लावलेले आहेत फोटोग्राफरने. इथं ताई आहे बघा, लग्नामधल्या ताईचा फोटो आहे इथं. त्याच्यानंतर बघा इथं रुद्रचा फोटो, कारण रुद्र वर्ष झाला, वर्षाचा झाला तरी पण जावळ काढलं नव्हतं आम्ही त्याचं, का जसं की 6 महिने झाल्याच्या नंतर लगेच काढतात, पण तिकडं होतं जावळ, ते म्हणतात ना भाऊ काढतो, त्याच्यामुळं गुजरातला असल्यामुळं काढलं नव्हतं. इकडं आल्याच्या नंतर म्हणलं लग्न वगैरे झाल्याच्या नंतरच मग काढावं, तर जावळ जास्त होतं, तर आम्ही अशा पद्धतीत त्याच्या 2 वेण्या घालायचं, खूप छान दिसायचं तो. इकडं बघा गुलाबजांबू भरवतानी, तर त्यांनी एकच गुलाबजांबू भरवला मला, पण मी मात्र एका मागे एक 2 गुलाबजांबू भरवले होते त्यांना. सगळ्या लग्नाचा विधी. आमचा भैयाचा फोटो इथं कानपिळ्याला इथं. त्याच्यानंतर हे फेऱ्याचे.
इथं बहीण आणि दाजी बघा, बहीण पहिली कशी होती, छोटी 2 नंबरची बहीण, डेंजर बहीण कशी होती.
किती चेंज होतो ना ग, किती फरक होतो माणसात नाही.
कन्यादान करताना इथं फोटो आहेत सगळे.
काही फोटो घ्यायचे पहिले फोटोग्राफर बघ ना, आता हे हातामध्ये पैसे न ते कसले पण फोटो उगाच अल्बम भरवण्याचं काम करायचे नाही. आता किती छान प्रोफेशनल मस्त असे फोटो घेतात, काहीच फोटोला चवच नाही पहिल्या.
इथं पण मम्मी ते हे करताना, कन्यादान करताना. त्याच्यानंतर इथं आमच्या दोघांचे इथं परत पुन्हा.
इथं बघा आमचा जोडीचा.
इथं ताई आणि राजेंचा फोटो आहे.
इथं पण.
तर ही साडी ताईची 2 कलरची खूप जड आहे ना, आणि ही पण गुजरातमधूनच आणली होती आम्ही. आणि सगळे लग्नाचे ब्लाऊज सगळे आम्ही घरीच शिवले होते, नवरीचे पण आणि ताईचे, म्हणजे माझे पण आणि ताईचे पण. सगळी तयारी अगोदरच करून ठेवली होती. हे सगळे वाट लावतानीचा फोटो आहे. तर पहा दी एंड अशा पद्धतीचा लग्नाचा अल्बम आहे आमचा. बऱ्याच दिवसाच्या तुमच्या कमेंट येत होत्या, आज दोघींचे अल्बम पूर्ण दोन व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत आता.